तुम्ही पाहत आहात M C N news Marathi.
Khamgaon शहरातील श्री अर्जण खिमजी नॅशनल हायस्कूल व ज्युनियर कॉलेजमधील इयत्ता पाचवी ते बारावीच्या गुणवंत विद्यार्थ्यांचा गुणगौरव कार्यक्रम सहा ऑगस्ट रोजी संपन्न झाला. त्या अंतर्गत दोन हजार पंचवीसमध्ये घेण्यात आलेल्या दहावी व बारावीच्या परीक्षेत विशेष प्रावीण्यासह उत्तीर्ण विद्यार्थी शिष्यवृत्ती, M T S, N T S, N M M S स्पर्धा परीक्षा, चित्रकला परीक्षा दोन हजार चोवीस, एलिमेंटरी ग्रेड परीक्षा, M T S N C C विभाग व क्रीडा विभागातून राज्यस्तरावर खेळलेल्या आणि विविध क्षेत्रामध्ये नेत्रदीपक यश मिळवणाऱ्या विद्यार्थ्यांना रोख बक्षीस व पारितोषिक देऊन गौरविण्यात आले. या निमित्ताने आयोजित कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी दिनेश संघवी हे होते, तर खामगावचे उपविभागीय अधिकारी डॉक्टर रामेश्वर पुरी, खामगाव डॉक्टर प्रशांत चौधरी, संस्थेचे सचिव मनोजजी नागडा, कोषाध्यक्ष विजय नागडा, शाळेच्या प्राचार्य सौ नंदा उदापूरकर, डॉक्टर सौ हेमा जवंजाळ या सर्व मान्यवरांच्या हस्ते विद्यार्थ्यांचा विविध पारितोषिक देऊन त्यांचा गुणगौरव करण्यात आला. याप्रसंगी प्रमुख पाहुण्यांनी व अध्यक्षांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी शाळेतील शिक्षक, शिक्षिका व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी विशेष परिश्रम घेतले. M C N news मराठीकरिता शेख अझीज मोहम्मद, खामगाव.